आज दिवाळी आहे, सजून तयार राहा. रक्तबंबाळ काळीज घेऊन येतोय तुला भेट द्यायला. संध्याकाळी पणती पेटव, मला डोळ्यात साठव. तुझे दिवाळी असेल, पण त्या पणतीत ना पेटत मी असेन. मी जळून जाईल वातीसोबत. बघ, दारू पिऊन कुठेतरी पडलो असेन. सूर्यासारखा जळत राहतो, मातीमध्ये खेळत राहतो. एक शिल्पकार, मूर्तिकार त्या मातीवरती बोथटवार करून आलाय. कसं सांगू सखे, हल्ली करमत नाही, मन उदासीन असतं, जगवत नाही. या दिवाळीत मेहंदीसारखी नक्षीदार होशील. मी असा चित्रकार आहे ज्याने स्वतःचे हृदय कापून त्या लाल रंगाने चित्र रेखाटलंय. प्रत्येक चित्रावर वार आहेत माझ्या. कसं सांगू सखे, तुला पेलवणार नाही. आता कविता, कादंबऱ्या मला जगवतात. आपण भेटलो होतो ती जागा तशीच असेल. आज दिवाळी छान कर, माझा अपमान कर. तू ताजमहालसारखीच ताज आहेस, झोपडीत माझ्या उदास आहेस. काळजाचे तुकडे कोण करतं का गं? मी केलेत काळजाचे तुकडे तू निघून गेल्यानंतर. झाड आहेत, झुडपं आहेत, डोंगर आहेत, नदीकाठी सगळे आहेत, फक्त तू नाहीस. त्या झाडाचं प्रत्येक पान तुझ्याबद्दल विचारतं, कशी आहे ती, कुठे आहे ती? दिवाळीत स्वतःला सावर, स्वतःला आवर. मी जिवंत असेल तोवर. मी तुझ्या सावलीला पण स्पर्श केला होता. मी तुझ्यात माझा आत्मा पाहिला होता. गुलाबाच्या फुलासारखी आहेस, मी मात्र काट्यासारखा आहे. तुझी आज दिवाळी असेल, माझी आज धुलवड असेल. मी दारू पिऊन कुठल्या तरी घराच्या कोपऱ्यात पडलेलो असेल. तू सजत जा, कानात वाजत जा. दिवाळी चांगली कर, माझ्यासाठी हृदय थोडे भर.